तिसरा सामना जिंकून भारत मालिका जिंकणार का का तिसरा सामना जिंकून इंग्लंड या सिरीजमध्ये वापसी करणार? कोण जिंकणार तिसरा सामना? मित्रांनो, पहिले दोन सामने इंडियाने जिंकलेले आहेत. पहिल्या दोन सामन्यामध्ये भारताने विजय मिळवला आहे. मागील सामन्यामध्ये अटीतटीची लढत झाली, परंतु तिलक वर्माने इंग्लंडच्या हातून निस त्यांचा निसटता पराभव केला. तिलक वर्माने त्यांच्या तोंडचा घास पळवला आणि इंडियाला विजय खेचून आणला. तर तिसरा टी ट्वेंटी सामना अठ्ठावीस जानेवारीला होणार आहे. हा सामना राजकोटच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. त्यामध्ये इंग्लंड वापसी करणार का का भारत हा सामना जिंकून मालिका जिंकणार? मित्रांनो, पहिल्या दोन टी ट्वेंटी सामन्यामध्ये इंग्लंडचे फलंदाज इंडियाच्या गोलंदाजीसमोर नतमस्तक झाले. लिऑन लिव्हिंगस्टोन असो, फिलिप सॉल्ट असो, जॉस बटलरने फक्त धावा चांगल्या केल्या, परंतु फिलिप सॉल्ट, बेन डकेट, लिऑन लिव्हिंगस्टोन, जेमी ओव्हरटन हे सर्व फलंदाज फ्लॉप झाले. आणि पहिल्या टी ट्वेंटीमध्ये बॉलर्सनी देखील इंग्लंडच्या चांगली कामगिरी केली नव्हती, परंतु दुसऱ्या टी ट्वेंटीमध्ये बॉलर्सनी चांगली कामगिरी केली. एका पाठोपाठ एक आउट होत होते, परंतु तिलक वर्मा एकीकडे एकाकी झुंज देत होता. तर तिलक वर्माने पंच्याहत्तर धावा करून इंडियाला विजय खेचून आणला. एकीकडे सूर्यकुमार यादव, अभिषेक शर्मा, संजू सॅमसन कोणतेच फलंदाज टिकू शकले नाहीत. अक्षर पटेल असो, ध्रुव जुरेल, कोणतेच फलंदाज टिकू शकले नाहीत, परंतु तिलक वर्माने इंडियाला विजय खेचून आणला. तर तिसरा टी ट्वेंटी सामना जिंकून भारत विजय मालिका जिंकणार का का इंग्लंड आणखी या सिरीजमध्ये रस आणणार? तिसरा टी ट्वेंटी सामना इंग्लंड जिंकेल का? हा सामना मित्रांनो राजकोटच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. राजकोटचे मैदान हे हायस्कोरिंग ग्राउंड आहे. तिथे दोनशे दोनशे अठ्ठावीसचा हायेस्ट स्कोर आहे. तर दोन्ही टीमा तगड्या आहेत, दोन्ही टीमची बॅटिंग तगडी आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, इंडिया हा सामना जिंकून मालिका जिंकेल का का इंग्लंड या सामन्यामध्ये विजय संपादन करेल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.